नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शरीराला थंडावा देणारी एकदम खमंग अशी काकडीची chutney बनवणार आहोत. अगदी दोनच मिनिटात बनणारी ही सहज सोपी अशी ही काकडीची chutney. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर काकडीची chutney बनवण्यासाठी इथे मी ही दोन काकडीची सालं काढून अशा प्रकारे याचे गोलकाप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर सालं काढायची नसतील तर नाही काढलीत तरीही चालेल. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूयात. तर आता यामध्ये आपण ॲड करूयात थोडीशी कोथिंबीर, पुदिन्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे व इथे मी ही चार ते पाच कैरीचे काप घेतलेले आहेत ते ॲड करूयात. यामध्ये तुम्ही लिंबाचा रसही ॲड करू शकता, पण माझ्याकडे लिंबू नसल्यामुळे मी ते ॲड केलेला नाही आहे. लिंबाच्या रसानेही याची चव आणखीन वाढते, त्यामुळे तुमच्याकडे असेल तर जरूर ॲड करा. तर आता सर्वात शेवटी आपण यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे, चवीनुसार यामध्ये मीठ ॲड. तर तुम्ही इथे बघू शकता हे अशा प्रकारे जाडसरच वाटण वाटून घ्यायचं आहे. एकदम खमंग अशी ही थंडगार काकडीची chutney तयार आहे. तर अशा उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी एकदम खमंग अशी ही काकडीची chutney. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.